नमस्कार, मी अर्चना इंगळे, अर्चना's किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण डेअरीसारखं दूध घरी कसं बनवणार, दही कसं बनवणार आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता इथं मी टोप ठेवलेला आहे. टोपामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये दूध टाकून छानपैकी मस्त स्लो गॅसवर याला मी मस्त शिजून घेतलेलं आहे दूध. दूध कधी पण तुम्ही तापायला ठेवणार तर हे स्लो गॅसवरच ठेवा. आणि छानपैकी मस्त असं घोटून घेतलेलं आहे. त्याची मलाई आहे ती त्याच्यामध्येच मिक्स क झाली पाहिजे म्हणून छानपैकी चम्मचच्या साहाय्याने मी घोटून घेणार आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज प्लीज करून घ्या. तुम्ही जर सबस्क्राईब केलं ना तर मला खूप म्हणजे व्हिडिओ बनवायला छान वाटतं. प्लीज प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि तसंच लाईक पण करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि एक मस्त छानशी कमेंट करा, मी कोणता व्हिडिओ घेऊन येऊ तुमच्यासाठी. बघू शकता इथे दूध आपलं छानपैकी तापलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहे. मी इथं मी गॅस बंद केलेला आहे. आता दुधाला मस्त मी थंड होऊ देणार आहे. आणि दू दूध आपल्याला एवढं थंड करायचं आहे की त्याच्यात आपलं बोट जाऊन सोसलं पाहिजे आपल्या बोटानं, एवढं गरम आपल्याला दूध ठेवायचं आहे. म्हणजे दही करायला असं दूध वापरायचं आहे आपल्याला. दह्यामध्ये मी थोडंसं दूध टाकून छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. इथं की आज मी दही काचेच्या बाउलमध्ये लावणार आहे. हे दही वाटीतलं दही मी काचेच्या बाउलमध्ये टाकून छानपैकी काचेच्या बाउलला सर्व इकडे लावून घेणार आहे. आणि याच्यामध्ये दूध टाकून छान प पैकी मस्त, तुमच्याकडे रवी जर असेल तर वाव अप्रतिम, ते मजाच असते फिरवायची वेगळी. बघू शकता मी दूध टाकून घेतलेलं आणि छानपैकी त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केलं तरी चालेल, नाही केलं तरी पण चालेल, तरी पण आपलं दही जमणार आहे. बघू शकता छान मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि दहा बारा घंट्यासाठी हे मी साईडला ठेवणार आहे मस्त. बघू शकता दहा बारा घंट्यानंतर आपलं दही इथं रेडी आहे. दही रेडी झाल्यानंतर ते फ्रीजमध्ये दहा मिनटं ठेवा. दहा मिनटं याच्यासाठी ठेवा की दही आपला आंबट होणार नाही याची गॅरंटी. नक्की तुम्ही हे ट्रिक वापरून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचं दही आंबट झालं का ते. चला मी हे दही मी तुम्हाला चम्मचच्या साहाय्याने दाखवत आहे कसं झालं ते.
एकदम छान आपलं दही झालेलं आहे, घट्टसर दही झालेलं आहे, डेअरीसारखं अप्रतिम. चला आता हे मी तुम्हाला एका बाऊलमध्ये काढून दाखवते. बघू शकता किती घट्टसर झालेलं आहे. प्लीज तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. असंच मी छान छान व्हिडिओमध्ये व्हिडिओ घेऊन अस घेऊन येत असते कुकिंगचे. तुम्हाला जर युजफुल व्हिडिओ ठरला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.